श्री श्री राधाकृष्ण रथोत्सव इस्कॉन येवला कोटमगाव दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात साजरा. येवला कोटमगाव येथील बीजधाम यांच्या वतीने येवला विंचूर रोड इथून श्री श्री राधाकृष्ण रथोत्सवास प्रारंभ करण्यात आला. या प्रसंगी येवला शहरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. तसेच भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Hare Rama, Hare Rama Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Hare. Hare Rama, Hare Rama, Hare Rama, Hare Rama, Rama
आज येवला नगरामध्ये आंतरराष्ट्रीय कृष्ण भावने संघ म्हणजे इस्कॉनतर्फे, हरेकृष्ण मंदिर देवीचं कोटमगाव यांच्यातर्फे आज भव्य अशी राधा श्री श्री राधाकृष्ण रथयात्रा महोत्सव आयोजित केलेला आहे. त्याचं कारण एकच आहे का सध्याच्या असलेल्या परिस्थितीमध्ये सामाजिक सद्भावना आणि त्यानंतर भगवद्गीतेच्या गीतेचा विचारांचा प्रचार आणि भगवंताच्या नामाचा प्रचार आणि अ, बालगोपालांना एक आदर्श नागरिक घडवण्यासाठी एक बालसंस्कार शिबिर असे सगळे उद्देश घेऊन आज या येवला नगरीमध्ये भव्य अशी रथयात्रा आयोजित केलेली आहे. तरी सर्व भाविक भक्तांना आम्ही येवला नगरीतील सर्व अ, सगळ्यांना विनंती करतो की ह्या रथयात्रेचा उत्सवाचा सहभाग होऊन एक भगवंताची कृपा प्राप्त करावी, अशी आम्ही सगळ्यांना विनंती करतो. हरे कृष्ण.